अकोल्याच्या हातरुण ग्रामपंचायतीत पंधरावा वित्त आयोग अंतर्गत करण्यात आलेल्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. अकोल्यातील हातरुण ग्रामपंचायतीत पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत करण्यात आलेल्या कामांमध्ये गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात मुजीब खान मुसे खान यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच बाळापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत अनेक गंभीर बाबींचा उल्लेख करण्यात आला आहे. शासन नियम धाब्यावर बसवून ग्रामसभेची मंजुरी न घेता साहित्य खरेदी केल्याचा, साठा पुस्तिकेत वस्तूंची नोंद न घेता अनियमितता केल्याचा आरोप करण्यात आला आहे. टेबल खुर्च्या निकृष्ट दर्जाच्या साहित्याने बनवून घेऊन ग्रामपंचायतीला आर्थिक फटका दिल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच बांधकामांसाठी आवश्यक असलेली रॉयल्टी व जी एस टीचा भरणा न करता लाखो रुपयांचा अपहार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रयोगशाळेतील तपासणी अहवाल न घेता बनावट दाखवून आर्थिक गैरव्यवहार झाल्याचेही तक्रारीत नमूद आहे. करवसुलीतील अनियमितता, रोख पुस्तिकेत कमी रक्कम जमा करणे, बँकेत वेळेवर पैसे न भरणे आणि परस्पर खर्च करण्याचे प्रकारही निदर्शनास आणले गेले आहेत. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस व दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मधील बाजार हक्काची वसुली व संबंधित ठेकेदाराची माहिती उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच शासन परिपत्रकानुसार चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करून अपहारित रक्कम वसूल करावी अशी मागणी तक्रारदाराने केली आहे. वेळेत कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे.
ग्राम पंचायत हातरुण के अंदर मैंने एक तकरार दाखिल किया था. वहाँ पे जो आर ओ है वो उसके अंदर मट्टी डाली उन्होंने, बाजार के काम में भ्रष्टाचार है. मैंने इसकी तकरार किया सी ओ मैडम कने, बी डी ओ को नहीं किया, वो मेरे को रोज घुमा रहे, इस पर कोई एक्शन ले नहीं है. मेरी ये मांग है कि सी ओ मैडम कने इस पर जल्द से जल्द कार्रवाई की जाए. इसमें ग्राम सेवक शामिल है, सरपंच शामिल है. घोटाला तीस से चालीस लाख रुपए का घोटाला किए ये लोगों ने. ग्राम सेवक को बोले तो कुछ बात कान पे लेता नहीं हमारी.